नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी कोणते नियम पाळावेत, गुरुवारी फरशी पुसणे किंवा केस धुणे योग्य की अयोग्य याबद्दल माहिती सांगते. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यंदा चार गुरुवार आलेले आहेत. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत असाल किंवा नसाल तरीही हे नियम आवर्जून पाळा. नियम: मांसाहार महिनाभर वर्ज्य करावा, पण घरातली माणसं ऐकत नसतील तर त्यांना मांसाहार करू द्या, तुम्ही करू नका. परान्न वर्ज्य करावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं, घरातलं वातावरण प्रसन्न असावं. तुमच्याबद्दल किंवा तुम्हाला कोणी काही बोलत असेल, काही म्हणत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा. कोण काय बोलतं याकडे लक्ष देऊ नका. त्यांचं कर्म त्यांच्याकडे, आपण चांगलं राहावं, चांगलं बोलावं. बऱ्याच महिला गुरुवारी केस धुत नाही, पण काही कारणास्तव केस धुवावे लागले तर तुम्ही केस धुवू शकता, पण गुरुवारी केस धुत नाही. आता गुरुवारी केस धुवावे की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. गुरुवारी फरशी पुसणं हाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बऱ्याच घरांमध्ये गुरुवारी फरशी पुसली जात नाही, काही घरांमध्ये गुरुवारी सुद्धा फरशी पुसली जाते. म्हणून तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास केला किंवा नाही केला तरीही पूजेची मांडणी करू शकता, सेवा करू शकता. या महिन्यामध्ये आई भगवतीची, माता लक्ष्मीची सेवा आवर्जून करावी. कुंकुमार्चन करावं, महालक्ष्मी अष्टकम, मंत्र, स्तोत्र याचं पठण करावं. साधे सोपे नियम आहेत, नियम जरूर पाळावेत. महिनाभर हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.